पुण्यामध्ये भरधाव वेगानं गाडी चालवत दोघांचा जीव घेणाऱ्या मुलाचे वडील आणि बांधकाम व्यावसायिक विशाल अगरवाल यांना पोलिसांनी छत्रपती संभाजीनगरमधनं अटक केली. G M plaza lodging and रेस्टॉरंटमधनं पुण्याचे उद्योजक विशाल अगरवाल यांना अटक झाली आहे. विशाल अगरवाल यांच्यासह ड्रायव्हर आणि आणखी एका व्यक्तीला सुद्धा अटक केली गेली आहे. अटक करण्यात आलेल्या ड्रायव्हरचं नाव चत्रभुज डोळस असं आहे, तर दुसरा व्यक्ती राकेश पौडवाल आहे. या दोघांवरती सुद्धा आता कारवाई झाली आहे. अधिक माहिती देतात आपले प्रतिनिधी कृष्णा केंडे. कृष्णा, ही कारवाई कधी आणि कशी करण्यात आली?
पुणे पोलीस आणि छत्रपती संभाजीनगर पोलिसांची संयुक्तिक कारवाई आहे. पुणे पोलिसांना माहिती मिळाली होती की अग्रवाल हा छत्रपती संभाजीनगरमध्ये थांबलेला आहे आणि पोलिसांना जी माहिती होती ती जे पी इंटरनॅशनल नारळी बाग या ठिकाणी तीन रूम बुक आहेत आणि तिथे तो थांबलेला आहे. मात्र पोलिसांनी तिथे छापा मारल्यानंतर इथे अग्रवाल मिळून आला नाही, मात्र ड्रायव्हर आणि अन्य एक व्यक्ती या ठिकाणी थांबलेले पाहायला मिळाले. पोलिसांनी सुरुवातीला त्यांना ताब्यात घेतलं, त्यांची चौकशी केली असता अत्यंत साधं म्हणजे जिथे रेल्वे स्टेशनवरचं हे हॉटेल आहे, एकदम अत्यंत साध्या पद्धतीचं हॉटेल आहे, जे पी प्ला J J M plaza lodging and restaurant, तिथे तो थांबलेला होता. पोलिसांनी तिथे छापा मारल्यानंतर ताब्यात घेतलाय. एकूण तीन जणाला ताब्यात घेतलेला आहे. एक ड्रायव्हर आहे, अन्य एक व्यक्ती आहे आणि अग्रवाल यांना ताब्यात घेऊन पुणे पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेले आहे. आणि हे सर्व जी पुण्याची टीम आहे या तिघांनाही घेऊन पुण्याला काही वेळातच पोहोचेल. ज्ञानदा.
धन्यवाद कृष्णा या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.